नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर शहरात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये गोरख दळवी म्हणाले की लक्ष्मण हाके ओबीसी नसून धनगर असून त्यांनी त्यांच्या समाजाचा पाहावं. छगन भुजबळ यांचे प्यादे बनू नये आणि छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांचे प्यादे बनू नये अशी टीका केली. मनोज जरांगे यांची राज्यात कोणी बरोबरी करू शकत नाही असं देखील ते म्हणाले. तसेच त्यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना इशारा देत तुम्ही दोन समाजामध्ये भांडण लावू नये अशी देखील विनंती केली. धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी मराठा समाजाच्या गाड्यांची तोडफोड केली असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. तुम्हाला एका मराठ्याने घडवलं आहे, आम्ही देखील राज्यात फिरणाऱ्या तुमच्या गाड्या फोडू शकतो असा इशारा देखील यावेळी धनंजय मुंडे यांना दिला.
लक्ष्मण हाकेंचा विषयच नाही, ते धनगर आहेत, त्यांनी त्यांच्या समाजाला काय हवंय हे त्यांनी पाहावं. त्यांनी ओबीसीचं उक्त घेऊ नये, छगन भुजबळचा त्यांनी प्यादा होऊ नये आणि छगन भुजबळनी पण त्या देवेंद्र फडणवीसचा प्यादा होऊ नये. प्यादा झालेला प्रत्येक माणसाला कुठं कुठं नेऊन ठेवलंय या समाजाने, त्यांनी पाहिलंय. त्यामुळं जर समजा लक्ष्मण हाकेंनी जरांगे पाटलांना कुठं चॅलेंज केली असेल तर माझं पहिलं चॅलेंज त्यांना आहे, नगरमध्ये या, माझ्या ग्रामपंचायतला जे पडलेले सदस्य आहेत मराठा सदस्य, आधी त्यांना विचारा मराठ्यांची परिस्थिती, मराठ्यांचे प्रश्न, त्यांचं समाधान झालं तर मग तुम्ही पुढे या. तरी तुमचा आदरच करतो का तुम्ही तुमच्या समाजासाठी बाहेर पडले. पण 7 दिवस जो माणूस अन्नत्याग करतो त्या माणसाची परिस्थिती काय असते हे आम्ही 4 दिवस अन्नत्याग केल्यावर कळलं. जर तुम्हाला ते दाखवायचं असेल समाजाला, मी समाजासाठी अन्नत्याग करतो, फक्त 5 दिवस नगरमध्ये या, आमच्या संग तुम्ही अन्नत्याग करा, पाणी त्याग करा आणि 5 दिवस जगून दाखवा आणि मग दंड तोटा, तरीही आम्ही तुमचं स्वागत करतो. पाटलांची बरोबरी सध्या तरी या महाराष्ट्रात कोणी करू शकत नाही. आणि राहिला विषय मातोरीत घडल्यानंतर जे धनुभाऊच्या आणि पंकजाताईच्या इशाऱ्यावर वंजारी समाजाने, वंजारी समाजाच्या चार भर मुठभर लोकांनी जे त्यांचे लाभार्थी असतील, स्वार्थी असतील, यांनी प्रत्येक गाडीचं लायसन चेक करणं, गाडीचं RC book check करणं, मग ही गाडी मराठीची आहे का म्हणून त्याची तोडफोड करणं. धनुभाऊ विनंती करतो तुम्हाला, तुम्ही फक्त आणि फक्त परळी बीड मतदारसंघापुरते, तिथं तुमचं बहुसंख्य आहेत वंजारी, मी त्यांना धन्यवाद देतो.